नमस्कार मित्रांनो, आनंदाची बातमी, मेगा भरतीची जाहिरात आली. कोल्हापूर, ठाणे आणि नागपूर विभागाची जाहिरात, एकूण पद 470. जाहिरातीबाबत पूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत.
नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रामध्ये मेगा भरतीची सुरुवात झालेली आहे. कालच आपण आपल्या चॅनलवरती पुणे विभागाची कृषी सेवक या पदासाठी 314 जागांसाठी जी जाहिरात सुटलेली होती त्याबाबत आपण पूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे काल दिलेली आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नागपूर, कोल्हापूर आणि ठाणे या तीन विभागातील कृषी सेवक या पदासाठी जे जाहिरात आहे ते आपण पाहणार आहोत. एकूण पदं किती आहेत, कालावधी कोणता आहे, परीक्षा पद्धती कशी आहे ते जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपल्यासमोर आता कृषी सेवक पदाचा हा तक्ता आहे. मित्रांनो, अनुसूचित क्षेत्राबाहेरील पदसंख्या आहे बघा 97 पदासाठी ही जाहिरात आहे कोल्हापूर विभागाची. हा व्हिडिओ तुम्ही पॉज करून हे पदं कॅटेगरीनुसार पाहू शकता. समांतर आरक्षणानुसार भरावयाची पदे किती आहेत हे सुद्धा जाणून घेऊ शकता. मित्रांनो, एकूण 97 पदांसाठी ही जाहिरात आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी दिव्यांगासाठी बघा अस्थिव्यंगासाठी एक जागा आहे. महत्त्वाची त्यांनी एका ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. मित्रांनो, हा जो फॉर्म आहे किंवा ही जी जाहिरात आहे ही जाहिरात तुम्ही आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन त्या लिंकवर क्लिक करून ही जाहिरात तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा पाहू शकता. नेमकी वेबसाईट कोणती आहे, कोणत्या वेबसाईटवर आपली जाहिरात मिळेल आपण तेही सांगणार आहोत मित्रांनो. आता या ठिकाणी बघा, किमान शैक्षणिक अर्हता आणि वेतन श्रेणी 3 वर्षे मित्रांनो वेतन श्रेणी असणाऱ्या म्हणजे मानधनावर असं म्हणूया आपण, वेतन असणार निश्चित वेतन आहे 6,000 प्रतिमहा. त्यांनी त्याची पात्रता बघा काय सांगितलेली आहे, शासन मान्य संस्था किंवा कृषी विद्यापीठातील कृषी पदविका किंवा कृषी पदवी व तिचे समतुल्य म्हणून मान्यता मिळेल अशी इतर कोणती अर्हता धारण केली आहे असे उमेदवार शेवटच्या वर्षामध्ये जे आहेत मात्र ते या ठिकाणी अर्ज करू शकणार नाहीत. आणि त्या ठिकाणी त्यांनी तिसरा मुद्दा जो दिलेला आहे त्यांनी असं म्हटलेलं आहे की 3 वर्ष जर तुम्ही समाधानकारक सेवा केली तर तुम्हाला तिसऱ्या वर्षानंतर नियुक्ती म्हणजे नियमित पदावर तुम्हाला नियुक्ती देण्यात विचार करण्यात येईल असं त्याचं शेवटचं वाक्य आहे. ही जाहिरातीसाठी बघा वयाची मर्यादा त्यांनी सांगितलेली आहे की 1/1/19 पर्यंत तुम्ही ही वय या ठिकाणी मोजू शकता या तारखेपर्यंत. ते वय किती बघा, खुल्या प्रवर्गासाठी 38 वर्षापेक्षा जास्त नसावे आणि मागासवर्गीयांसाठी 5 वर्षे शिथिलसीमा असणार आहे. नंतर प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त खेळाडू यांसाठी सुद्धा शासनाच्या नियमानुसार ही अट शिथिलक्षम असणार आहे. महिला समांतर आरक्षण, भूकंपग्रस्त व प्रकल्पग्रस्त समांतर आरक्षण, खेळाडू समांतर आरक्षण याबाबत मित्रांनो महत्त्वाची सूचना आणि शासन निर्णयानुसार त्यांनी अटी घालून दिलेल्या आहेत. त्या अटीमध्ये जर बसत असाल तर त्यानुसार आपल्याला त्या आरक्षणाचा या ठिकाणी लाभ घेता येणार आहे. आता परीक्षा शुल्क बघा, खुल्या प्रवर्गासाठी 400 रुपये आहे आणि मागासवर्गीयांसाठी 200 रुपये आहे मित्रांनो. त्यानंतर अर्ज भरण्याची पद्धती बघा, www.mahapariksha.gov.in या संकेतस्थळावर तुम्ही लॉग इन करायचं आहे. तुमचा युजर नेम, पासवर्ड तो व्यवस्थित ठेवायचा आहे. तुमचं तुम्ही युजर नेम तयार करायचा आहे, पासवर्ड क्रिएट करायचा आहे आणि त्याद्वारे तुम्ही तुमचा मेल ID व्यवस्थित टाकायचा आहे. मोबाईल नंबरही तुम्ही जो चालू आहे मोबाईल नंबर मित्रांनो तोच टाका.
त्यानंतर तुमचे फोटो वगैरे अपलोड करायचे आहेत. काही कागदपत्र या ठिकाणी स्कॅनही करायचे आहेत. बघा, स्वतःची स्वाक्षरीसुद्धा स्कॅन करून ती अपलोड करायची आहे. पत्ता टाकताना कायमस्वरूपीचा पत्ता, पत्रव्यवहाराचा पत्ता व्यवस्थित टाका, पिनकोड टाका, जेणेकरून तुम्हाला त्या पत्त्यावर त्यांना पत्रव्यवहार करता येईल. मित्रांनो, MSCIT प्रमाणपत्र या संदर्भात त्यांनी सांगितलेलं आहे की मराठी भाषेतील प्रावीण्य MSCIT प्रमाणपत्र, शेतकऱ्यांचे पाल्य जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही त्या ठिकाणी ते सोबत सगळं तयारी ठेवा. ऑनलाईन अर्ज स्वीकारण्याच्या तारखेस मध्यरात्री 12 वाजता संकेतस्थळावर लिंक बंद केली जाईल मित्रांनो. आणि या ठिकाणी बघा ही तारीख किती आहे, म्हणजे कोणता कालावधी, नोंदणी अर्ज भरण्यासाठीचा कालावधी बघा 5/1, म्हणजे आता आजपासूनच मित्रांनो सुरुवात आहे. तर 25/1/2019 अखेर हे आपले फॉर्म आपल्याला ऑनलाईन भरायचे आहेत, सादर करावायचे आहेत. या ठिकाणी कोणकोणते प्रमाणपत्र लागणार आहेत त्या या ठिकाणी सर्व माहिती सांगितलेली आहे. तुम्ही हा सर्व फॉर्म आपल्या व्हिडिओच्या स्क्रीन डिस्क्रिप्शनमध्ये हा फॉर्म पाहू शकता. लहान कुटुंब प्रमाणपत्राचा नमुना या ठिकाणी दिलेला आहे, महत्त्वाचा नमुना आहे. प्रिंट काढून तुम्ही हा भरून हा या ठिकाणी तो सादर करायचा आहे. प्रतिज्ञापत्र नमुना अ. नंतर तपशील भागात यांनी काय म्हटलं आहे, परीक्षा पद्धती म्हणजे निवड पद्धती कशी असणार आहे. तर निवड पद्धती म्हणजे या ठिकाणी मराठी माध्यमातून संगणक प्रणालीद्वारे ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. घेण्यात येणाऱ्या परीक्षेत प्राप्त गुणांच्या आधारे गुणवत्तेनुसार उमेदवारांची निवड केली जाणार आहे. संगणक आधारित 200 प्रश्नांची गुणांची परीक्षा असणार आहे. 2 तासाचा कालावधी असणार आहे, म्हणजे 120 मिनिटांमध्ये 200 प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत मित्रांनो. मराठीचे 20 प्रश्न, इंग्रजी 20 प्रश्न, सामान्य विज्ञानाचे 20 प्रश्न, बौद्धिक चाचणीचे 20 प्रश्न आणि कृषीविषयक 120 प्रश्न असे एकूण 200 प्रश्नांची परीक्षा असणार आहे. प्रत्येक प्रश्नाला एक गुण असणार आहे. जे राज्यातील जिल्ह्याच्या मुख्यालय ठिकाणी ही परीक्षा असणार आहे, बहुपर्यायी प्रश्न असणार आहेत. आणि साधारणतः प्रश्नाचा दर्जा म्हणजे आपण परीक्षा दर्जा म्हणूया ती 10वी बघा SSC 10वीचा दर्जा असणार आहे अभ्यासक्रमावर आधारित. आणि त्याचबरोबर हा कृषी पदविका म्हणजे कृषी विषयाचे जे प्रश्न असणार आहेत ते कृषी पदविकाच्या दरम्यान असणार आहे, म्हणजे ते त्या दर्जाचे असणार आहेत. प्रश्नांची काठिण्य पातळी 50% सोपे, 30% मध्यम आणि 20% कठीण अशा स्वरूपाचे असणार आहेत मित्रांनो. महत्त्वाचे म्हणजे हे सगळं परीक्षा स्वरूप कसं असणार त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि परीक्षेबाबत जी अधिकृत तारीख असेल, परीक्षा केव्हा होईल वगैरे, ती सर्व आपल्याला www.mahapariksha.gov.in या संकेतस्थळावर सगळं माहिती मिळणार आहे. SMS द्वारे सगळी माहिती कळवण्यात येईल मित्रांनो. त्याचबरोबर गुणवत्ता यादी या ठिकाणी mahapariksha.gov.in किंवा कृषी महाराष्ट्र.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध होणार आहे मित्रांनो. अशाच त्याचबरोबर इतरही विभागात जाहिरात. नमस्कार मित्रांनो, आपल्यासमोर ठाणे विभागाची कृषी सेवक या पदासाठी निघालेली जाहिरात आहे. आत्ताच आपण कोल्हापूर विभागाची जाहिरात पाहिली, त्यामध्ये 97 जागा होत्या. तर आता या ठिकाणी ही व्हिडिओ पॉज करून तुम्ही या ठिकाणी समांतर आरक्षण आणि मागासवर्गीयांसाठी राखीव पदांसाठी संख्या ही तुम्ही पॉज करून व्यवस्थित किती पदं आहेत नेमकी आपल्या कॅटेगरीसाठी वगैरे पाहू शकता. 110 पदांसाठी ही जाहिरात आहे ठाणे विभागामध्ये निघालेली मित्रांनो. दिव्यांगासाठी या ठिकाणी बघा एकूण 3 जागा आहेत.
त्यानंतर अनुसूचित क्षेत्रातील म्हणजे पेसामधील बघा, त्याच्यामध्ये 14 जागा आहेत एकूण ठाणे आणि पालघर या दोन जिल्ह्यांमध्ये. त्यासाठी फक्त अनुसूचित जमातीतील प्रवर्गाकरता ह्या जागा आहेत, 14 जागा. महत्त्वाची बाब लक्षात घ्या. आणि तुम्हाला आता माहीत आहे फॉर्म कसा भरायचा. मी अगोदरच्याही ज्या पुणे आणि कोल्हापूर विभागाची जाहिरात होती त्यासाठी मध्ये सुद्धा शैक्षणिक अर्हता, वेतन श्रेणी सगळं सांगितलेलं आहे. फॉर्म कसा भरायचा, निवड पद्धती कशी आहे, वयाची मर्यादा कशी आपण धरायची आहे. 1/1/2019पर्यंत तुमचं वय 38 वर्ष खुल्या प्रवर्गासाठी आणि 5 वर्ष शिथिलक्षम आहे इतर प्रवर्गासाठी. या सर्व बाबी मित्रांनो अगोदर मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. त्यानंतर आता आपण मित्रांनो डायरेक्ट नागपूर, आपल्यासमोर नागपूर विभागाची जाहिरात आहे. ठाणे, नागपूर, कोल्हापूर आणि पुणे या चारही विभागांची जाहिराती कृषी सेवक पदासाठी आहे. सगळ्यांचा कालावधी, ऑनलाईन अर्ज करण्याचा, शुल्क भरण्याचा कालावधी सारखाच आहे. त्याचबरोबर निवड पद्धती सारखी आहे, पदही एकच आहे. मात्र या ठिकाणी जागा मात्र वेगवेगळ्या स्वरूपात आहेत. आपण फक्त या व्हिडिओच्या माध्यमातून अगोदर आपण पुणे, ठाणे आणि कोल्हापूर विभागाची जाहिराती म्हणजे पाहिलेल्या आहेत, किती पद आहेत ते सगळे जाणून घेतलेले आहेत. या ठिकाणी फक्त आपण नागपूर विभागामध्ये किती एकूण पदांसाठी जाहिरात आहे आपण ते पाहणार आहोत. बघा, अनुसूचित क्षेत्राबाहेर 118 म्हणजे सर्वांसाठी 118 जागा आहेत. अनुसूचित क्षेत्रातील म्हणजे पेसामधील 131 जागा आहेत. अशी एकूण मित्रांनो 249 जागा आहेत नागपूर विभागामध्ये कृषी सेवक पदासाठी. या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ईमेल ID व्यवस्थित टाका, फोन नंबर तुमचा व्यवस्थित टाका, पासवर्ड क्रिएट करा आणि तुम्हाला SMSद्वारे सगळी माहिती दिली जाईल. या ठिकाणी मित्रांनो ही जाहिरात पाहण्यासाठी सुद्धा तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये या जाहिरातीची लिंक दिलेली आहे, तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून ही जाहिरात पाहू शकता. मित्रांनो या ठिकाणी बघा, समांतर आरक्षण, त्याचबरोबर मागासवर्गीयांसाठी राखीव पदांची संख्या हा तक्ता आपल्यासमोर दिला आहे. त्याद्वारे आपण आपल्या कॅटेगरीसाठी किती जागा दिलेल्या आहेत, किती जागांसाठी जाहिरात आहे आपण ही पाहू शकतो. त्यानंतर शैक्षणिक पात्रता मित्रांनो सगळ्यांसाठी सारखीच आहे. तुम्ही हा व्हिडिओ पॉज करून ही जाहिरात अशी पाहू शकता. त्यानंतर अनुसूचित क्षेत्रातील म्हणजे अनुसूचित जमातीसाठी या ठिकाणी जागा आहेत 131, भरपूर जागा आहेत मित्रांनो. गडचिरोली आणि चंद्रपूर या दोन जिल्ह्यांमध्ये आहेत 131 जागांसाठी. हाही तक्ता तुम्ही या ठिकाणी पॉज करून व्यवस्थित पाहू शकता. त्यानंतर मित्रांनो ज्या बाबी आहेत निवड पद्धती किंवा वेतन म्हणा, ह्या सर्व गोष्टी सारख्याच आहेत. गव्हर्नमेंटची नोकरी आहे, सरकारी नोकरी आहे, त्यामुळे निश्चितच सर्व बाबी या ठिकाणी समानच असणार आहे सगळ्या विभागांमध्ये. मित्रांनो अशाच मेगाभर संदर्भात महत्त्वाच्या अपडेटसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि या व्हिडिओला शेअर करा.